नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय नेते होऊन गेले की ज्यांनी स्वतःचा प्रभाव हा संपूर्ण देशावर पाडला. त्यापैकी एक नेते होते कैलासवासी केशवरावजी धोंडगे. केशवरावजी धोंडगे हे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. ते पत्रकार होते, ते स्वतंत्र सेनानी होते, ते लेखक होते, ते कवी होते, ते गझलकार होते. अनेक पैलू त्यांच्यामध्ये होते केशवरावजींमध्ये आणि मी स्वतः नशीबवान आहे की मी केशवरावजींच्या संपर्कात राहिलेला आहे. त्यांच्या काही आठवणींना आपण उजाळा देऊया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता संकल्प. धोंडगे साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठमोठे कामं केले की त्या कामाचं वर्णन हे एका व्हिडिओमध्ये करणं शक्य नाही. तरी सुद्धा काही मोजके कामं की जे लोकांना अशक्य वाटत ते करून दाखवले त्यांनी. त्यातलं पहिलं काम असं होतं की गुराखी साहित्य संमेलन. गुराखी साहित्य संमेलनामध्ये गुराखी जे गुरंढोरं राखतात ते शेतात काम करणारे लोक, शेतात काम करणाऱ्या बायका आणि जे जुन्या कला होत्या की ज्या कला लुप्त होत होत्या त्या सर्व कलाकारांना घेऊन, शेतकऱ्यांना घेऊन, शेतमजुरांना घेऊन, गुराख्यांना घेऊन एक साहित्य संमेलन सुद्धा भरवता येतं हे भाईंनी करून दाखवलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भाईंनी जय जयक्रांती नावाचं एक साप्ताहिक चालू केलं की ज्या साप्ताहिकच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक विषयावर प्रखर भाष्य भाई करत होते. त्यानंतर ते जयक्रांती हे साप्ताहिक आज सुद्धा चालू आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू झाल्यानंतर आपण पाहतो की त्याची सुरुवात ही वंदे मातरम गीताने होती. आपल्याला माहित कदाचित माहित नसेल, ही सुद्धा वंदे मातरम गीतांचं ही देण सुद्धा भाई केशवराव धोंडगे यांची आहे. केशवराव धोंडगे हे उत्कृष्ट साहित्यिक होते. त्यांनी लिहिलेली पुस्तकं खूप गाजलेली आहे. शंभुकाचा खुनी राम आणि त्याची वानर सेना हे पुस्तक त्यांनी लिहिले, व्यवस्थित पुस्तक लिहिलेलं आहे आणि अशा माध्यम अनेक पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी ज्या वाईट चालीरीती होत्या त्यांना समाजापुढे आणण्याचा आणि त्याच्या विरुद्ध लढण्याचा एक संकल्प केशवराव धोंडगे यांनी केलेला होता. अनेक गोष्टी घडल्या. राजकीय पटलावर सुद्धा भाईंच्या त्या काळामध्ये प्रसार माध्यमे एवढी मोठी नव्हती, पण भाईंचं आज दिवसभरामध्ये विधिमंडळामध्ये झालेलं भाषण, त्याचं समालोचन ऐकण्यासाठी अक्षरशः लोक रेडिओला कान लावून बसत असत आणि भाईंची भाषणं ऐकणं म्हणजे एक अगदी वेगळी मेजवानी. प्रत्येक बाबतीत भाई प्रखर टीका करायचे आणि त्यांची भाषणं ऐकण्यासाठी लोक दुरून दुरून यायचे. आणि भाई मैत्री जपणारा माणूस होता. मुळात प्र क अत्रे हे त्यांचे चांगले मित्र होते. बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा केशवराव धोंडगे यांचे चांगले मित्र होते. शरद पवार त्यांची मैत्री ही आपण सर्वांनी पाहिलेली आहे आणि अनेक अशा किस्से घडलेले आहेत. मी त्यांना एकदा प्रश्न विचारला होता की लोक सभात्याग का करतात? त्यांनी सांगितलं की मी जोपर्यंत आमदार होतो तोपर्यंत सभात्याग मी कधी केला नाही. मी भाषणाला उठल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी सभात्याग केलेला आहे. म्हणजे अक्षरशः त्या काळचे स्वतः केशव स्वतः शरद पवार यांनी सांगितलेलं की जेव्हा केशवराव भाषणाला उठायचे तेव्हा आमच्या सुद्धा मनात कधीतरी धडकी भरायची की आता हे बोलतात तरी काय.
असं निर्भय व्यक्तिमत्व म्हणजे भाई कधीही कोणालाही भीत नव्हते आणि अन्यायाविरुद्ध पेटून राहायचं आणि तो अन्याय करणारा कोणी असो भाई त्याच्या विरुद्ध हमेशा असायचे आणि खऱ्याची साथ देणारा एक महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व. आणीबाणीमध्ये त्यांनी खूप दिवस त्यांना कारागृहात राहावं लागलं, जेलमध्ये राहावं लागलं. कारण एकच होतं, जे लोक माफी मागत होते त्यांना जमानत भेटत होती. भाईंनी सांगितलं मी जमानत मी माफी मागणार नाही. भाई एकमेव असे व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी आणीबाणीच्या काळामध्ये माफी मागितली नाही आणि त्यांना नंतर स्वतः सरकारने सोडून दिलं, पण त्यांनी माफी मागितली नाही. असंच काही व्यक्तिमत्व केशवरावजींचं होतं. केशवरावांच्या धोंडगेंच्या व्यक्तिमत्वांबद्दल जर आपल्याला सांगत बसलं तर खरं सांगू तुम्हाला हा एक व्हिडिओ पूर्ण होणार नाहीये. तरी सुद्धा ज्या गोष्टी आम्हाला केशवरावांच्या आवडल्या आम्ही, कारण की मी सुरुवातीला सांगितलं तसं मी त्यांच्या शाळेत शिकलेलं असल्यामुळे त्यांचे विचारांशी लहानपणापासून आम्ही जवळीक होती आमची. आणि आयुष्यात माणसात तुम्हाला कधी जरी आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम येत असेल, समस्याला तुम्हाला येत असेल, तर एकदा केशवराव धोंडगेंचं साहित्य हे आपण वाचलंच पाहिजे. आणि आपण आयुष्यात त्यांच्या प्रेरणेने आपण आयुष्यामध्ये कुठलंही जे आपलं अचिव्हमेंट म्हणता येईल ते आपण गाठू शकतो. हा या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या आज जयंतीनिमित्त आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो भाई. आणि आपलं कार्य हे आम्हाला सतत ह्या पिढीला नाही तर पुढे येणाऱ्या अनेक पिढीला प्रेरणादायी ठरेल.